शिवाय येतो ना का? आज भोगी आहे तर काय झालं की नाही सगळं त्या?
ते नाही दादा, ते अंडे आहेत ते.
हे तर भाजी बघा, आता भोगीचं जेवण मी आज करणार आता. बाजरीच्या भाकरीवरती सगळं ते भाजी. हा भोगी म्हणजे तुम्ही सगळं भाकऱ्यावरती ते हे ठेवून सगळ्यांना वाटायचं ते.
हा हा हम्म.
पोरगी आता भाकरी वाटून आली पण टगू टगू उठ उठ उठ. तर भावना हिता आहेत आमचे महेश दादा, ज्यांचा आज वाढदिवस आहे.
चिनू जमदाडे.
नितीन बाहेर चालू आहे बर्थडे. हॅपी बर्थडे महेश दादा. भावनो, महेश दादा पूर्ण इथं रंगवून टाकले.
संध्याकाळी पार्टी पण पाहिजे म्हणून सांगा त्यांना.
भावनो, इथं सगळ्यांना केक देत चालू आहे. तर भाऊ खरंच काय भावनो, ही काम चालू आहे नाही मिस्त्री करायला. या या जरा आमच्या ब्लॉग मध्ये दर्शन द्या आपलं. तर दोन चहावाल्याची कॉम्पिटिशन लागले, एक मोबाईलचा लॉक बदलले. आता काय हातानं मारणार मग.
लागतंय ना.
ए बाबा बापरे, ए बापरे, ऐ ऐ ऐ ऐ असं करतोय हो. आज जाऊन लपून बसते मध्ये चहा द्यायला आलतो आणि इथं हा जरा चहा मारतो.
आता मोरे आलेत आपल्या शॉपला, उपस्थिती आपल्या भाऊच्या. बरोबर आहे.
एक दोन लाख रुपये.
एका मंडळाचं लोक आहे.
बापरे, तुमच्याबद्दल आहे का जमाना मालकाबद्दल आहे की ते?
तर मालक आपला टोटल खाल्ल्यावर भाऊ पाच हजारचे कपडे घातलाय. काळे रोक्का कुडतीने.
हो, इथं बघा कोण आले सध्या.
आता सध्या तुझं बिल द्यायला पाहिजे नाही बाबा, सॉरी.
भावना, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये. आज भोगी आहे तर काय झालं की नाही सगळं तयार?
झाले, भाजी तयार झाले, भाकरी तयार केल्या रात्री.
भाजी तयार झालं. हम्म, आमच्या वहिनीने केलं की.
हम्म, वहिनी भाकरी केल्या.
भावना, काल बुट्टी भरून आमच्या वहिनीनं भाकऱ्या बांधल्या भावनो. वहिनी बडवल्या, हा बडवल्या.
भाजी केली, भाजी केलेली व्हिडिओ कर, भाजी केलेली व्हिडिओ कर. ते नाही दादा, ते अंडे आहेत ते.
हा हे तर भाजी आहे.
काय तिथं आहे. हं.
भावनो, हे बघा मिक्स भाजी. हे आता भावनो, हे तर बघा सगळ्या प्रकारची ही आहेत. काय काय म्हणतात त्याला, वाटाणा आहे.
मिक्स भाजी
तर ए मम्मी, आधी एक हे पातेल्यात करत होतीस ना तू, आज कढईत कसं काय केलंस?
आज वहिनी केल्या.
त्यामुळं असं केलं हो ना आमच्या.
वहिनी वहिन्यांचं काय पातळ आहे?
हम्म
पातळ छान लागत नाही ते भाकरी सोबत. पातळ तुम्हाला पाहिजे असेल तर हे खावा.
अगं तसं नव्हतं शानी.
मग
मग शानी तो काय म्हणत होता, तू पहिल्यापासून पातेल्यात करतेस, आज कढईत कसं केलं म्हणाला.
असं होय, मला पातेला जमत नाही बा ते काय.
हा पातळ नाही म्हणलं आम्ही, पातळ पातेल्यात म्हणलंय.
पातील म्हणलाय.
हं बघा आता भोगीचं जेवण मी आज करणार आता. म्हणजे आजचा भोगीचा दिवस आहे तर भोगीचं आता जेवण करूया. पण मला ह्यातलं येत नाही, हे वांग वांग आहेत बघा, हे वांग मला आवडत नाही त्याच्यात, पण बाकी सगळं मला आवडतं. तर आता ते खायचं आपण. भावना, आता आले चहा विकायला आणि मंगळवारचा बाजार तर भरले, पण मंगळवारची गर्दी नाही आहे, कारण गर्दी काल सगळी येऊन गेल्या. तर आपण सुभ्याला सॉरी सुभ्याला शुभ्याला हा स्वामी साहेब पण बसले.
आज या, आज या.
स्वामी साहेब, कसं वाटलं चहा आमचं? हा नाही, चहा कसं वाटलं आमचं?
आज या. च्या भारी आज.
हो ना, आता सुभ्या आलाय नालाय पुढे जा. ए शुभ्या येतो नालाय का? हो, इथं बघा आता सध्याला आमच्या बहिणीनं हे सगळं आपले हे सर बनवले.
नको, आम्ही तेवढंच खातो.
ह्याला काय म्हणतो बहिणी नेमकं?
No idea. तर भावांना, दिवाळी टायमाला फराळ आपण सगळ्यांना वाटतं बघा, तसंच भोगीच्या टायमाला असं ता- बाजरीच्या भाकरीवरती सगळं ते भाजी आणि जे काही तुम्ही बनवलं असेल ते रव्याचं भात, त्याच्यावरती दही, ते सगळं असं दिलं जातं, सगळ्यांना वा मध्ये वाटलं जातं गल्लीमध्ये. तर अं, आता तेच सगळं चालू आहे. ह्याला भोगीच म्हणतात.
हा
हां, भोगी म्हणजे तुम्ही सगळं भाकऱ्यावरती ते हे ठेवून सगळ्यांना वाटायचं ते.
हा हा, ती बघ.
आता दुसऱ्यांची पण आपल्याकडे येणार, ते पण आपण खायचं मस्त.
हा, सगळ्यांची भाकरी खायचा, आपल्या पण भाकरी त्यांना द्यायचे.
हां हां आपण काय काय केलं?
हा, आपण हरभऱ्याची भाजी, मिक्स भाजी, शेंगा चटणी आणि भात, दही.
हम्म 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 ध्येय जवळ सोडलं नाही बघा.
हा, दही सोडायचं की आता, दही सोडून द्यायला हम्म.
हम्म. चांगलं चांगलं बाय. पोरगी आता भाकरी वाटून आली पण दागा जरा.
हम्म भाकरी वाटायला घेऊन आले त्याला, आपण भाकरी द्यायला घेऊन आल्या.
हा, सर घेऊन आले तुम्ही. हा हा काय काय सगळे दोनच काय?
हा.
हा, आमच्याकडे किती वाजता आलेस? म्हणजे पहिला आमच्याकडे झालेस का बाकीकडे दोनच होता?
देऊन आले रे बाबा.
हम्म, हम्म. टाकू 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 टाकू, उठ उठ उठ. तर भावना, आता आले दुपारचे दोन आणि माहीत आहे वाढदिवसात मी चहा घेऊन चाललोय. तर भावना, हिता आहेत आमचे महेश दादा, ज्यांचा आज वाढदिवस आहे. महेश दादा. आणि इथं सगळी लोक आलेले आहेत आता सध्याला वाढदिवस करण्यासाठी. आणि इथं मॅनेजर बसलेत. मॅनेजर नमस्कार. नमस्कार नमस्कार. हा, इंट्रोड्यूस your self.
Chinu Jamdade.
हा साहेब.
नितीन.
हम्म.
विनायक.
हा ओके.
सुभाष. दत्ता. श्रीधर.
दादा.
आणि
हो दादा. ओके. मॅनेजरचं आणि महेश दादा तुम्हाला माहीतच आहे. महेश दादा, तुमच्या वाढदिवसाला तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा.
धन्यवाद.
Welcome welcome. तर भावानो, इथं आता बाहेर चालू आहे बड्डे.
हे सार्वजनिक माल आहे, प्रायव्हेट माल नव्हे.
हा, हळूहळू सांभाळून. भावानो, इथं शहराध्यक्ष पण आले. कुठे कुठे तिकडनं इकडनं. एक मिनिट मग साहेब, जरासं सर का.
हा.
तर भावानो, इथं आहे की ओके, हॅपी बर्थडे महेश दादा, हॅपी बर्थडे टू you. Mahesh दादाचं नावच महेश दादा ना तुम्ही. हम्म. हा भावानो, महेश दादाला पूर्ण इथं रंगवून टाकले आता क्रीमनं. महेश दादा, कसं वाटायला आपल्याला? Honest opinion.
छान वाटायला लागलंय आणि संध्याकाळी पार्टी पण पाहिजे म्हणून सांगा त्यांना.
हा महेश दादा, संध्याकाळी पार्टी बघ कापले का? Best best. मला ते पण माहित नाही राव. सांग माहित कुठं कापलाय?
हाय हाय, बघूया आज बाजरी भाकरी खायचं.
हा, मिक्स भाजीच खायचं. म्हणून इथं सगळ्यांना केक देत चालू आहे. अभि सगळ्यांना केक द्यायला. अभि, कसं वाटायलंय? तर बघा ना, आता सगळ्यांना आपण चहा देऊन घेतले आणि सगळे चहा प्यायलेत. तर मग दादाला चहा देऊन झाल्यानंतर ना, म्हणजे बड्डे बड्डे करून सगळं चहा देऊन देऊन आता बाकीच्या ठिकाणी चाललंय. चालू काम काम चालूच.
चालू काम चालू आहे.
खरंच काय भावानो, ही काम चालू नाही, मिस्त्री करायला येत होतो आणि इथं मालक बसले त्यांचे. मालक कसं वाटेल चहा?
हा.
हम्म. हो विशाल मालक, या की जरा चहा घ्या. चहा चहा थोडं बरं या या जरा आमच्या ब्लॉगमध्ये दर्शन द्या आपलं. या. तर भावांनो, आत्ता करणार आहे आपण जेवण. आता सगळीकडे चहा देऊन आले, तर आता जेवण करून घेऊया मस्तपैकी आणि त्यानंतर ना पुन्हा एकदा चहा विकायला जायचं आपल्याला. तर भावांनो, आता जेवण झाले, चहा पण आता करून घेतले इथं आणि आता चला जायचं चहा विकायला. तर दोन चहावाल्याची कॉम्पिटिशन लागले, एक माझं एक भगवान दादाचा.
रे बाबा.
भगवान दादा कसं आहे?
ब्लॉक करलाय.
तुम्ही तुम्ही येता?
मागं आलो.
ओके, या या. चला भावना, आपण पुढे जाऊया. भगवान दादा मागे मागे येते. तर आता विषय झाले ना की या मोबाईलचं लॉक बदलले. हे आमच्या मम्मीचा मोबाईल सारखं बघत असले असते पोरगी ही. हा, आता लॉकच बदलले. आता काय? हम्म आता काय? ए कपान नाही, कपान नाही, कपान नाही, कपान नाही, कपान ठेवते.
उसाना उसाना
हा उसळ ना बरं, मी हातानं मारणार मग.
मार बरं.
एक- एक दुसरं.
लागतंय ना मला.
हं? ये की, ये, ये. ए बाबा बापरे गड्या.
ती मोबाईल साठी मस्का पाव खायना झाल्या.
ए बापरे, ये मोबाईल रे, ये रे बापरे.
पाव सुद्धा नको म्हणत त्याला.
बाबा, पोरगी रडली रे, पोरगी रडली, पोरगी रडली. ए ए रडू नको, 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 रडू नको. ए चाय करायचं का? रडू कसं? ए ए ए रडू नको का? घरा ऐ ऐ ऐ ऐ बैल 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 बैल.
ए, शिळा चपाती आहे का? जा मम्मीकडे जा.
हा.
शिळा चपाती आहे का?
जा गप्प जा.
झोल्या नाचके नाही.
ए गडा बापरे बापरे. बघा आमचा प्रिय मित्र शुभ्या.
फ्री चहा देतो.
हा, ह्याला एक चहा देऊया आपण. ह्याच्यात चहा तोंडावर फेकून मारूया. आधीच एवढं फोडं ओढलं तर. भावना, मला शुभ्याची हीच गोष्ट एक आवडत नाही. ज्यावेळी पण मी ब्लॉग करायला सुरू करतो ना, ह्यो आज जाऊन लपून बसते तिथं, असं बघा काठी होते नालायक आहेस का जरासं शुभ्या तू? हा, थोडासा तोंडा घेऊन बसतोस काय? हा शुभ्या, थोडाच नालायक आहेस का तू? थोडाच नालायक आहेस की जास्त नालायक आहेस? हा भाई, काय म्हणते बघ स्वाम्यांना, ऐक जरा त्याचं. मध्ये चहा द्यायला आलतो आणि इथं काय कांड झाले बघा, सांगतो तुम्हाला आता.
सचिन भाऊ.
सचिन भाऊ, हा सांगा दादा काय?
मोरे इव्हेंट्सचे स्वतः मालक सचिन दादा मोरे आलेत आपल्या शॉपला.
हम्म हा
भाऊचं लाखात टर्नओव्हर असते दिवसाला.
हा ओके,
सचिनदा, आपल्या शॉप कसं वाटलं तुम्हाला सांगा जरा, आपलं एक्सपिरियन्स सांगा जरा शॉपचा आपल्या.
सांगायचे
नेतृत्व आपल्या सचिन भाऊ जाणार पूर्ण. सचिन भाऊ इकडे बघा,
काय खरंच का? हो सचिन भाऊ, जरा धर रे, जरा चहा मारतो.
प्रमुख उपस्थिती आपल्या भाऊची, आपल्या प्रमुख उपस्थिती आपल्या भाऊची आज सचिन भाऊ. सचिन भाऊ इकडे बघा, इकडे बघा, ओ इकडे बघा की मागं लाजाले आपले भाऊ. हा पैसा भाऊ महिन्या एका आठवड्याचा टर्नओव्हर किती असेल भावाचा आपल्या अंदाज तुम्ही सांगा की.
किती असेल? एक दोन लाख रुपये.
किरकोळ एका एका साईडला मारतोय दोन लाख रुपये.
हा?
गणपतीचं एक सीझन मारतोय दोन लाख रुपये तो
बाप रे बाप रे.
एका मंडळाचं, एका मंडळाचं तीन मंडळ.
हा म्हणजे अशी दहा पंधरा मंडळ गेलं तर भाई झालं की करोडपतीचा भाऊ इथं.
ओ कुठं आहे भाऊ? हा भाऊ करोडपती आहे, पण भाऊ खर्च बी तसा आहे.
भावनो हम्म?
भावाची गाडी बघायचं तुम्हाला, भावाची गाडी बघा, चार लाखची गाडी नसतो भावाची.
हा.
किती? चार लाखची गाडी आहे.
बाप रे.
आणि आमची गाडी बघा चाळीस हजारची.
आणि एक शूटर काय सोडून.
हा कायम एक सीटर असतो तिकडे आहे.
हा, इथं आहे बघा.
भाऊ मास्क काढा की. हो सचिन इकडे या, इकडे आपले जतचे युवा. हा
इंस्टावरती पडणार, म्हणजे फिल्टर लावून टाकणार त्याला वरनं माग गाणं.
मालक मालक तुम्ही आला पाहिजे मालक.
तर भावना आता इथं हा ठरलं, सगळं ठरलं. आता आपण जाऊन जरा चहा देऊन या, तोपर्यंत ह्यांचं बघूया नंतर आला. भावांनो, आपण आता सध्याला आलो इथं यू मध्ये आणि यू मध्ये कोण भेटले आपल्याला?
संदेश, संदेश
हम्म संदेश,
संदेश नाही, रील स्टार फिरोज.
मालक
reel star Firoz, reel star Firoz.
हा.
कुठले रील बनवतो रे आपण?
सिनेमॅटिक,
कॅप्शन.
हम्म बघितलं नाही पाहिजे.
सिनेमॅटिक. आम्ही गरीब आहे आमच्याकडे. हा
हे बाबा, मोठा माणूस आहे काय म्हणतात?
बरं साहेब, जरा इंट्रोड्यूस Your self,
क- काय करायचं?
म्हणजे स्वतःबद्दल काय तर सांगा जरा
तुझं सेल्फ
काय बद्दल?
आमच्या आमच्या ब्लॉ आपलं काय ते व्ह्युअर्सला जरा स्वतःबद्दल काय तर सांगा की.
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा,
हम्म.
भावाला.
फॉलो करा.
तुमच्याबद्दल काय तर सांगा वा.
माझ्याबद्दल सांगू?
हा या, तुम्ही सांगा
माझ्याबद्दल काय सांगायचं?
आता काय आम्ही उजडो जिंदगी के आखिरी अंडे, आम्हाला क्या बोलो भाई.
तुमच्याबद्दल नाही ऐकायचं म्हणा, मालकाबद्दल ऐकायचं आहे.
बरं चला, चहा.
तर मालक आपला नाही का, आपला मालक आपला एकदम ब्रँड आहे.
हम्म
शर्ट बघा आपला भावा, यूएस पोलो पॅन्ट एटिंग घ्यायची भावाची आपल्या.
हम्म
टोटल खाल्ल्यावर भाऊ पाच हजारचे कपडे घातलाय. किती? पाच हजारचं.
आणि आणि
हा आणि आम्ही दीडशे शर्ट, शंभर रुपयाची पॅन्ट, दोनशे मध्ये गुंडाळलंय आमचं. चहा दे भाऊ, या विषयावर चहा देऊन टाकतो आहे ना.
आपण सगळ्यांना आता चहा देऊन घेतले. मालक पैसे द्यावा.
पैसा रोक्का रोक्का का मराठी बॅड रॉक
हा रोक्का कोण रे? हा ठीक आहे मालक रे, रोक्का कोण रे?
नाळेक रोक्का ಕೊಡ್ತೀನಿ.
या बघा राव, मी कन्नडमध्ये म्हणला मालक म्हणून कन्नडमध्ये बोललो आणि कन्नडमध्ये काय म्हणाले, हो पैसे उद्या देतो म्हणून.
हा उद्या डायरेक्ट नाळेक रोका ಕೊಡ್ತೀನಿ.
नक्की
ए ए ए दे पैसे.
हा नक्की प्रॉमिस. हा
काय
पैसे पैसे इला ना.
बघा राव,
कसलं हो तुमचं मालक गरीब.
ही माल ही
नाही परिस्थिती गरीब जाऊ, माझी परिस्थिती गरीब आहे.
खाऊ का नाही?
पण काय बोलू उपयोगच नाही इथं. हो, इथं बघा कोण आले सध्याला.
काय
आपल्या
कॉंग्रॅच्युलेशन
व्हिडिओ पडला पाहिजे, व्हिडिओ पडला पाहिजे आता.
अरे घरातली
हे रे म्हणणं रे, अरे आमच्या पण घरची बघते सकाळ सकाळी, आमची मम्मी बघते मला.
काय खरंच बाप रे भाई,
हा.
बाबा
हे ऐकून मला लय बरं वाटलं. काकू तुम्ही अगर बघा असाल ना, दोघं पोरं नालायक आहेत ना?
शंभर टक्के.
आता सध्या तुझं बिल द्यायला पैसे नाही बाबा, सॉरी बाबा.
हा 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 साडेतीन हजारची चप्पल मागवलं पैसे आहेत
आता पैसे चप्पल मागवले बाबा, मागवला बाबा. नाही काय पुमाचा आहे बाबा, ओरिजिनल पुमाचा आहे बाबा.
भावांनो, साडेतीन हजारचे पैसे आहेत पै- आपल्या ते चप्पल घ्यायचे पैसे आहेत, पण माझे चहाचे पैसे द्यायला पैसे नाही द्यायला माणसाकडं.
बाबा नाळे कुडतीन म्हणजे कुडतीन, प्रॉमिस.
घेऊन रिटर्न करणार आहे तो.
हा ए नाही लावड्या, तसलं आपण नाही बाबा, फेक नाही करत आपण.
घेऊन रिटर्न हे.
चप्पल दाखव, चप्पल दाखव आपली व्यवस्थित चप्पल दाखव.
हे रे. चार दिवस.
टॉपची चप्पल आहे बाबा, पुमाची चप्पल मागवलं पण.